उपस्थित आमचे सहकारचे शिंदे, सन्माननीय सर्व आमचे शहराच्या महिला तालुका आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या युवा सेनेच्या महिला देखील उपस्थित आहेत.
Maharashtra, जय Maharashtra. Maharashtra त शिवराय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आणि आपल्या सगळ्यांचं नेतृत्व या असे आपले सर्वांचेच लाडके विनायकजी राऊत साहेब, आपले भाईठावर बसलेली सर्व मंडळी, त्याच्यामध्ये वेळ समोर बसलेले आपण गावागावात.
मी मागच्या वेळेला जो ओरडून सांगत होतो, कोकण ह्या बदमाश लोकांच्या हातात दिल्यानंतर या बदमाशांनी परप्रांतीय लोकांना कोकण विकायला सुरू केलेलं आहे. आज संगमेश्वरचा पूर्ण डोंगर कोकणवासियांनी विकला, परप्रांतीयांनी विकत घेतला. डोंगर सह्याद्रीचा आज संपूर्ण किनारपट्टी अगदी वेंगुर्ल्यापर्यंतची परप्रांतीयांनी कधी विकत घेतली कोणाला कळलंच नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला दोडामार्ग विमानतळाच्या बाजूचा पूर्ण गावच्या गाव, तालुकाच्या तालुका विकत घेतला, कोणाला कळलंच नाही. गरीब लोक बिचारे सही करतात, अंगठा लावतात, त्याचा गैरफायदा घेतात आणि कोकणला लुबाडायचं ठरवलेलं आहे. आणि पुन्हा एकदा त्यावेळेला मी सांगत होतो, कोकणातली जवळजवळ 450 गावं ग्रामपंचायती बरखास्त करून त्यांनी सिडकोच्या ताब्यात दिल्या होत्या. एकटा विनायक राऊत कोकणामधून बोलत होता आणि एकटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दडपशाहीच्या विरोधात बोलत होती. बाकी सगळे तोंड बंद करून गप्प बसले होते, आमदार, खासदार, मंत्री. आणि त्यामुळे आपण उठवलेल्या आवाजामुळे आता त्यांनी सिडको रद्द केली आणि आता रस्ते विकास महामंडळ जे आहे, रस्ते विकास महामंडळ त्यांच्या ताब्यामध्ये आपल्या कोकणातली 594 गावं देऊन टाकली. त्याच्यामध्ये लांजेगावकर सुदैवी आहे, पण राजापूर 30 गावं, RATNAGIRI 40 गावं या ठिकाणी आता ग्रामपंचायती राहणार नाहीत, ग्रामपंचायती नाही. तिथे MSRDCचं प्राधिकरण तिथे काम करणार. घर बांधणी करायची असेल MSRDC, झाड तोडायचं असेल MSRDC, borewell काढायचं असेल MSRDC. अरे कोकणामध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत ना. एक तर 3 वर्ष जिल्हा परिषदेचे लोक पदाधिकारी नाही आहे.
3 वर्ष ना जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ना नगरसेवक. लांजातल्या नगरसेवकांनी काय दिवे लावले आहेत ते तुम्हाला माहिती आहे. त्या सर्वांमध्ये पूर्वामुळे त्या आमच्या एकमेव रणरागिणी त्या भ्रष्टाचारांच्या विरोधात ठामपणे लढत असतात. एकटे आहेत पण घाबरलेले नाही. पण ते बकासूर आहेत, ओरबडून खात आहेत लांजावासियांना. पण लांजावासियांच्या हितासाठी डीपी प्लांटच्या विरोधात आणि कोत्रेवाडी कचरा डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात सुरू केलेलं आंदोलन आम्ही थांबवलेलं नाही. हा टीझर आहे म्हणून सांगितलंय तुम्ही. आणि पुढचा खेळ काय असेल तो लांजावाल्यांना बरोबर घेऊन चालू. मी कौतुक करतो. पक्षाने भले पराजित झालो पण मेरिटवर आपला पराजय झाला का? अजिबात नाही. नोटा घ्या आणि मतदान करा, नोटा घ्या मतदान करा. 120 कोटी रुपये वाचले आणि 4.5 लाख मतं मिळवली. विनायक राऊतने फक्त आशीर्वाद मागितले तरी मतांना 4 लाख मतं मिळाली. 120 कोटी मिळून फक्त 40,000चं मताधिक्य. ठीक आहे, पुन्हा निवडणुका येतील की नाही? पुन्हा निवडणुका येतील, पुन्हा उभे राहू आणि पुन्हा एकदा जे जिंकून देण्याचं काम तुम्ही सर्वजण करणारच आहेत. कारण आता इथला खासदार कोण आहे ते कोणाला माहितीच नाही.